नमस्कार, मी अरूण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बंजारा समाजाला विधानसभेत जास्तीत जास्त जागा मिळतील, विजय वडेट्टीवार. बंजारा समाजाचे मोठे नेते अविनाश चव्हाण यांचे काँग्रेस पक्षात प्रवेश. अविनाश चव्हाण यांच्या सोबत चार माजी जिल्हा परिषद सदस्य आणि तीस सरपंचासह केला काँग्रेस पक्षात प्रवेश. जालन्यात महायुतीला मोठा फटका बसलाय. बंजारा समाजाचे मोठे नेते अविनाश चव्हाण यांनी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत अविनाश चव्हाण यांनी गोर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली व चार माजी जिल्हा परिषद सदस्य आणि तीस सरपंचासह काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केलाय. दरम्यान या प्रवेशामुळे काँग्रेस पक्षाला परतूर विधानसभा मतदारसंघात संजीवनी मिळाल्याचे चित्र आहे. बंजारा समाजाला या अगोदर काँग्रेस पक्षानेच जास्त दिवस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री पद दिले असून येत्या विधानसभेत जास्तीत जास्त जागा मिळतील यासाठी मी हायकमांडकडे प्रयत्न करणार असल्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या भव्य प्रवेश सोहळ्याप्रसंगी सांगितले.
झाला पाहिजे. मी तुम्हाला विश्वासानं सांगेन, आज जो जनसागर आपण इथे गोळा करून अविनाश भाऊंचा प्रवेश केला, बंजारा गोर बंजारा समाजाला येणाऱ्या विधानसभेमध्ये योग्य प्रतिनिधित्व मिळेल हे आम्ही हायकमांडला पटवून देऊ. त्यांचा हक्क तो मिळाला पाहिजे यासाठी आम्ही हायकमांडला पटवून देऊ आणि अधिकाधिक जागा समाजाला मिळवून देऊ. सर्व आज समाज संत सेवालाल जसे मानवतेचे महान पुजारी होते, संत रामदास महाराज, संत सेवालाल महाराज हे मानवतेचे खऱ्या अर्थानं पुजारी होते. देवळातल्या देवापेक्षा माणसाच्या सेवेला देव मानणारे संत कोणते असतील तर ते संत सेवालाल महाराज.